बघा, आज आम्ही आलेलो आहे चांगदेव महाराजांच्या समाधी दर्शनासाठी. हे बघा, हे आम्ही चांगदेव महाराजांचं समाधी दर्शन घेतलंय आणि हे बघा, इथं आहे महाराजांची समाधी आणि त्याचबरोबर हे पुणतांबा पुणतांबा तीर्थक्षेत्र आहे, चांगदेव महाराजांचं समाधीस्थान. आणि हा जो परिसर बघताय तुम्ही, दाखवा त्यांना परिसर. हे बघा, इकडनं हा जो आहे हे गोदावरी काठ म्हणतात त्याला. ही गोदावरी काठ संपूर्ण चांगदेव महाराजांचा परिसर आणि हा संपूर्ण गोदामाई काठ बघा तुम्ही. इकडनं दावे पडतात डाव्या हाताला, इकडे दावे पडतात. हा रेल्वे ट्रॅक आहे. हे संपूर्ण चांगदेव महाराजांचं समाधी स्थित. चांगदेव महाराजांची खूप अशी आख्यायिका आहे, सांगायला वेळ पुरणार नाही. बघा तुम्ही परिसर बघून घ्या, अतिशय सुंदर असा गोदामाई काठ आणि त्याचबरोबर इथं चांगदेव महाराजांची समाधी दाखवा परत एकदा. हे बघा, ही आहे चांगदेव महाराजांची समाधी. आणि आता आम्ही तुम्हाला वरती एक स्थान दाखवतोय, करा.